चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, 9881282052. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सर्वांनी लाभ घ्या असं आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केलंय. या योजनेचे फॉर्म आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन राहुरी खुर्द ग्रामपंचायतीनं केलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ बोलत होते. तर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांचीही प्रमुख उपस्थिती होती.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये राज्य शासनाने घोषित केलेली आहे. त्याच्यामध्ये 21 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंत 2.5 लाखाच्या मर्यादित उत्पन्न असणाऱ्या महिलांना त्याच्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये त्यांना मिळणार आहे. या योजनेची सुरुवात आपल्या जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रमाणे सुरू आहे. काल आणि आज आपण 2 दिवसाचा विशेष कॅम्प आपण आयोजित केला होता. त्यानिमित्ताने आपण जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी आणि भेटी देऊन लोकांना थोडंसं प्रोत्साहित करत आहोत. आपल्या माध्यमातून मला सर्व महिला भगिनींना आवाहन करायचं आहे की ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखामध्ये आहे, रेशन कार्ड, पिवळं रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड आहे, त्यांना उत्पन्न दाखल्याची आवश्यकता नाही आहे. आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये, जवळच्या ग्रामपंचायतीमध्ये आपण संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून आपला जो अर्ज आहे आपण सादर करा आणि येत्या ऑगस्ट महिन्यापासून आपल्या सगळ्यांना राज्य शासनाच्या या योजनेअंतर्गत 1500 रुपये दरमहा मिळतील.
जिल्हाधिकाऱ्यांनी गटविकास अधिकारी वैभव शिंदे यांच्याकडून राहुरी खुर्द आणि गोटुंबे आखाडा येथील पात्र महिलांचे ऑफलाईन आणि ऑनलाईन अर्जांची तपासणी केली. आतापर्यंत किती महिलांचे अर्ज प्राप्त झालेत याची माहिती घेतली. तर अंगणवाडी सेविका रंजनाताई निमसे आणि सविता गडगे यांनी चांगली कामगिरी केल्याबद्दल त्यांचा सन्मानही केला. जिल्हा महिला कार्यक्रम अधिकारी हेमंत ससे, मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, नायब तहसीलदार संध्या दळवी, तलाठी तुषार काळे, ग्रामविकास अधिकारी प्रभाकर चव्हाण, पोलीस पाटील बबनराव आहिरे, विस्तार अधिकारी तान्हाजी कोकाटे, आरोग्य अधिकारी काजळे, हेड कॉन्स्टेबल आव्हाड, कृषी अधिकारी वसंत राऊत, सरपंच मालती साखरे, अश्विनी कुमावत, सुशीला मंडलिक, पुंजा आघाव यांसह महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. तर जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा गटविकास अधिकारी वैभव शिंदे यांनी सत्कारही केलाय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Doctor Bhanudas G Dere English Medium School, Junior College आणि Galaxy Pre School, Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.